Ganesh Markante यूट्यूबमध्ये चॅनलमध्ये स्वागत आहे आपला. तर मित्रांनो, दोन दिवस झालं काम चालू आहे इथं, तर काय मला व्हिडिओ काढता आला नाही. ते बघताय ना तुम्ही गवत, तर हे गवत बघा इकडे मी जे साफ केले ना, हे काल आणि आज साफ केलेलं आहे. तर असा हा प्लॉट आहे, पूर्ण मोठा प्लॉट आहे, असा भरपूर मोठा आहे. तर हे साफसफाई करायचं काम आपल्याकडे भेटलेलं आहे, तर तुम्ही बघू शकताय. आणि Ganesh Markante यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझा हेल्पर जे आहे तो आला नाही कामाला आज, त्याच्यामुळे एकटाच शूट करावं लागतं व्हिडिओ. ओलं गवत आहे, पावसाचा त्रास देतोय तरी पण काढतोय, बघू शकता तुम्ही. तर असे असं गवत निघतंय व्यवस्थित, मागं राहतंय थोडंफार, ते पण निघतंय, कारण का रान मातीचं नाही आहे, रान मातीचं इकडे आहे, इकडे नाही, इकडे डोंगर भाग आहे सगळा. तर बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण दुपारनंतर एवढं काम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे जे दिसतंय पूर्ण असं आपण लेवल केलेली आहे मस्तपैकी. आता हे कसं झालंय तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे ओलं असल्यामुळे ना लय डोसकं खायला लागलं हो. दुपारनंतर दिसते ना हे जे पण हे दिसते ना हे एवढं, आणि हे मध्ये एवढंच ठेवलं मी, आणि इकडचं हा भाग म्हणजे असं पूर्ण कंप्लीट केलं. हे जे मधलं आहे ना एवढं एवढंच राहिलंय दुपारनंतरचे. आता वाजलेले आहेत पावणे पाच, तर पाच वाजेपर्यंत आपलं एवढं मधलं मारायचं आणि नंतर मग इकडं खाली जाऊन आपलं काम करायचं मस्तपैकी. धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, तुमसे प्यार हमें है कितना जान जाना. तुम्ही बघू शकताय मित्रांनो, एवढं चिकट गवत आहे ना, डोंगर भाग असल्यामुळे तर निघायला लागलाय. माती जर राहिली असती तर निघालं नसतं. तसं काय इथं कोण आपल्याला बोलणार नाही, काय नाही, आपल्या मनाने काम करायचं आहे निवांत. तरी पण असलं कामाला लय कटाळा येतोय.
Ganesh Markante YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जर जुने असेल तर व्हिडिओ बघत राहा. तर एक बकेटाला एवढा माल निघतो, एवढा दिसलं का मित्रांनो? बाकीच्या मशीनला काम नाही, आपल्याला भेटले तर करून घ्यायचं. जवळपास पंधरा एकर पंधरा एकरचं जमीन आहे, पूर्ण अशीच गवताने भरलेली आहे. तर आपल्याला साफसफाई करायची सगळ्या, कारण का दीपावलीला यांची पूजा आहे, दीपावली राहिली एक महिनाभर. बघू शकता तुम्ही असे असं अशा प्रकारे निघतंय. परत परत ब्लेड मारायला लागतं, एक दोन वेळेस ब्लेड मारल्यानंतरला मग पूर्ण क्लीन होतं व्यवस्थित. हे कावळे बघा कशी फिरतात माझ्या मागं, कमसे कम पाच पन्नास कावळे आहेत जेसीबीच्या मागं. एका जेसीबीच्या मागं पाच पन्नास कावळे जगतात दिवसभर, तर माणसं किती जगतील याचा विचार करा. जळणाऱ्या रो जळणाऱ्याला सांगतोय जळत राहा, चांगलं जळा. हा डबल ब्लेड आहे, डबल ब्लेड, डबल ब्लेडला बघा केवढा माल निघतोय. बघितलं का डबल ब्लेडला किती किती माल निघालाय? तरी पण थोडंफार राहिलेलं आहे, तेवढं चालतंय, येता जाता निघून जाते सगळं. Anyway no problem. आता जेसीबी मधला जे मिरर राहतो ना, साईड ग्लास, त्याला आपला मोबाईलचे स्टँड लावलेले आपण रेकॉर्ड करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपलं काम आहे रोजचं. पटापट सबस्क्राईब करा बघणाऱ्यांनो, कारण का आपल्याला एक हजार सबस्क्राईब पूर्ण करायचे आहे यूट्यूबला. वॉच टाइम होईल तेव्हा होईल. दिवसभर एकटा आहे, लय वैताग यायला लागलाय, काय करणार. माझा जो हेल्पर आहे तो नवीन आलेला, तो पण दोन तीन दिवस झाला घरीच आहे, तो पण येईना.
कारण का त्याच्याजवळ मोबाईल नसल्यामुळे तो त्याचा माझा काय संपर्क होईना. हे बघितलं ना, असं राहतंय मागं घाण, तर त्याला व्यवस्थित परत दोन एक दोन वेळेस ब्लेड मारलं ना मग व्यवस्थित होतंय. कारण का लय ओलंय ओलंय लय, तरी असा उतार असल्यामुळे ना तरी निघतंय. जर काळी जर जमीन राहिली असती ना तर निघालं नसतं, कारण का सकाळी पाऊस पडलाय मजबूत. जसे छोटे व्हिडिओ पडायला लागलेत ना युट्यूबला, one point four two point five, तसे मोठे व्हिडिओ पण पडले पाहिजे आपले. पटापट सबस्क्राईब वाढले पाहिजे. कमसे कम सहा महिने वर्ष सहा महिन्यात वर्षभरात तर आपलं कमसे कम काहीतरी मानधन चालू झालं पाहिजे ना मित्रांनो. असं रोज व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला, कारण जे सी बीला ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी नाही भेटणार, ज्या दिवशी आहे त्या दिवशी जरूर भेटणार तुम्हाला. तर एक खाली एक राऊंड मारू आपण मस्तपैकी. दिसतं का एक चिखल तुम्हाला? तर आपलं काम आहे, दिसतंय ना हे सगळं आपल्याला जे हिरवं दिसतंय ना, हे असं आपल्याला काळं करायचंय. मशीनमध्ये काय आवाज येतोय का? Ganesh Markante यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही कशी आहे आपली धन्नू. तर हे आपल्याला सगळं हे ना हे दिसतंय ना हिरवं सगळं, हे आपल्याला असं काळं करायचं आहे. तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. चला दाखवतो पुढचा व्हिडिओ.
तर आता वाजलेले आहेत सहा, तर सुट्टीचा टाईम झालेला आहे आपला. तुम्ही बघू शकता हा पट्टा पूर्ण आहे ना इथून इथपर्यंत कंप्लीट झाला आहे. आता उद्या हे वरचा भाग घ्यायचा किंवा मग हा खालचा, तर पूर्ण झालेला आहे हा. संध्याकाळ झाली आता, हा पूर्ण पट्टा क्लिअर झालेला आहे. सहा वाजले, आता मशीन बंद करून इथं लावतो. उद्या रविवार आहे, तर उद्या चालू ठेवायचं का बंद ठेवायचं विचारतो. तर आता उद्या हा भाग घ्यायचा किंवा हा वरचा, ते उद्याचं उद्या ठरवू, कारण का एक लय वैताग आला आज. तर चला व्हिडिओ बघत राहा लास्टपर्यंत. नेक्स्ट व्हिडिओ वाट पहा. Ganesh Markante यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.